नमस्कार मित्रांनो, सर्वांनी chhaava हा चित्रपट पाहिला असेल किंवा तुम्ही पाहणार असाल, त्यामध्ये श्रीमंत छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याबद्दलची जी काही मांडणी केलेली आहे त्याच्यामध्ये शेवटचे 30 मिनिट जे आहे ते प्रेक्षकांच्या अंगावर येतात असा एक बऱ्यापैकी फीडबॅक सगळ्यांकडून मिळतोय. आणि ही गोष्ट अतिशय नैसर्गिक पण आहे, कारण chhaava ही कादंबरी मी लहान असताना वाचली होती आणि त्यानंतर त्यामध्ये जे काही प्रसंग त्यांनी वर्णन केले होते त्याच्यावर ते पाहून मला ही शंका होती की आपण हा चित्रपट बघू शकू की नाही. पण ह्याच्यामध्ये आपण मित्रांशी किंवा इतरांशी चर्चा करत असताना छत्रपती संभाजी महाराजांचा छळ, औरंगजेबाने त्यांना जेव्हा पकडलं तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा एवढा छळ, अतोनात छळ त्यांनी का केला, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. कारण एवढे ते 40 दिवस जवळजवळ छळ केल्यानंतर त्यांचा मृत्यू झाला असं आपण पाहतो इतिहासामध्ये. पण औरंगजेबाने हा छळ इतका अमानुषपणे का केला याची कारणं जर आपल्याला बघायची असतील तर काही गोष्टी प्रकर्षाने जाणवतात, ज्याचा मी हा विचार करत होतो की छत्रपती संभाजी महाराजांचा छळ त्यांनी एवढा अतोनात का केला असेल, याच्यामागची कारणं जर आपल्याला बघायची असतील तर 7 ते 8 मुद्दे अगदी प्रकर्षाने आपल्याला जाणवतात, त्याच्याबद्दल थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. कारण छळ झाला ही वस्तुस्थिती आहे आणि औरंगजेबाचं कॅरेक्टर बघितलं तर त्यापासून त्याच्याकडून अतिशय मोठं आश्चर्य वाटण्याचं कारण पण नाही. परंतु हा छळ एवढा अमानुषपणे का झाला आणि एवढा पब्लिकली का झाला सगळ्यांसमोर, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. त्याला आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. माझा असा कोणताही दावा नाही की याच्यामध्ये मी सांगतोय ते सगळं सत्य असेल किंवा आपण हे काही इतिहासाचा तास नाही, त्याच्यामध्ये तास आणि वंशावळी आपल्याला सांगायच्या आहेत किंवा सणवार सांगायचे आहेत. आपल्याला फक्त मुद्दा समजून हा घ्यायचा की छत्रपती संभाजी महाराजांचा एवढा छळ, एवढा अमानुष छळ का झाला असावा. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट जर आपल्याला बघायची झाली तर थोडं टाइमलाईन आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. औरंगजेबाचा जन्म हा गुजरातमध्ये झाला आहे 1618 मध्ये, 3 नोव्हेंबर 1618 आणि 1658 साली म्हणजे वयाच्या 40व्या वर्षी तो आलमगीर झाला, म्हणजे बादशाह झाला होता. शहाजहानला कैद करून, आपल्या भावांचे शिरकाण करून वगैरे सगळं. वयाच्या 40व्या वर्षी तो आलमगीर झाला होता आणि 49 वर्ष जवळजवळ त्यांनी राज्य केलं 1707 पर्यंत. म्हणजे 1658 ते 1707 49 वर्ष तो बादशाह होता, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर जेव्हा 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला, मी तो हे बॅकग्राऊंड तुम्हाला सांगतोय कारण या गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत. त्याचं वय आणि त्याच्यात जे पुढचे जे त्याची जी कारकीर्द आहे त्याच्याशी हे सगळं निगडीत आहे म्हणून आपण सांगतोय. 1680 मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाला तेव्हा त्याचं वय 62 वर्ष होतं आणि 89व्या वर्षी म्हणजे 1707 मध्ये त्याचा मृत्यू झाला. हा जो कालावधी आहे जवळजवळ 49 वर्ष हा माणूस बादशाह होता आणि बादशाह होता तेव्हा त्याचा जो रेव्हेन्यू सिस्टम होती, त्याची जी आर्थिक उलाढाल होती मुघल साम्राज्याची, ती एवढी जबरदस्त होती की जगाच्या जवळजवळ 24 पॉईंट समथिंग 25% GDP जगाचा हा एकटा औरंगजेबाच्या हातामध्ये होता. ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. तो किती पॉवरफुल होता हे समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे, ज्याच्यावरून आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे कोणत्या काय प्रकारच्या व्यक्तीला झुंज दिली, त्याच्यावर मात केली असं आपल्याला लक्षात घ्यायचं असेल तर औरंगजेबाच्या आधी आपल्याला माहिती असली पाहिजे. त्यानंतर दुसरा महत्वाचा गोष्ट, जर भारताचा जर आपण एरिया पाहिला तर मला वाटतं तो 32.87 लाख वगैरे स्क्वेअर किलोमीटर्स आहे. आकडे वर खाली होतील पण लॉजिक समजून घ्या. 32.87 लाख स्क्वेअर किलोमीटर भारताचा एरिया आहे आणि या औरंगजेबाचा जो अंमल होता तो 40 लाख स्क्वेअर किलोमीटर होता. म्हणजे भारतासहित भारतामधले काही जर पॉकेट सोडले का केरळ वगैरे असे, तर अफगाणिस्तानपासून बांगलादेशपर्यंत सगळीकडे त्याचं राज्य होतं. आणि हे राज्य असताना त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना झुंज, त्यांच्याबरोबर झुंज देत होता तो. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे पहिली गोष्ट जर आपल्याला समजून, हे टाइमलाईन्स महत्वाचे यासाठी आहेत की आपण जेव्हा पुढे चर्चा करू तेव्हा ह्या टाइमलाईनचं अतिशय महत्व तुम्हाला जाणवेल. पहिली गोष्ट, त्याची जी स्टाईल होती, गव्हर्नन्सची स्टाईल, रुथलेस आणि अतिशय हार्श अशा प्रकारची स्टाईल होती. तुम्हाला माहिती आहे त्याच्या करिअरमध्ये ज्या काही घटना घडल्या तेव्हा त्याला जेव्हा बादशाह व्हायचं होतं, शहाजहानचा जो सिलेक्शन होतं, शहाजहान त्याचे पिता शहाजहान यांना दारा शिको याला बादशाह करायचं होतं. पण हे जेव्हा औरंगजेबाच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी त्याचे जे तीन भाऊ होते, मुराद, शिको, दारा शिको आणि अजून एक होता, त्या तिघांचं पण त्यांना त्यांनी मारून टाकलं अक्षरशः. आणि त्यातल्या त्यातल्या दारा शिकोचं मला वाटतं त्याचं धड अलग करून ते शहाजहानच्या पुढे त्याला गिफ्ट देण्यात आलं, असा प्रकार झाला. त्यानंतर शहाजहानला त्यांनी इम्प्रिझन, कैदेमध्ये टाकलं आणि आग्र्याच्या ताजमहलकडे बघता बघता शहाजहानने जवळजवळ 7 ते 9 वर्ष कैदेमध्ये काढली. तुम्ही आकड्यांवर जाऊ नका, लॉजिक अंडरस्टँड करा. आकडे तुम्हाला गुगलवर मिळतील, चॅट जीपीटीवर मिळतील, त्याचा प्रॉब्लेम नाही. तर हे त्याला शहाजहानला त्यांनी तुरुंगात टाकलं होतं. हे ते वडिलांना तुरुंगात टाकलं आणि भावांचे त्यांनी शिरकाण केले होते, शिरच्छेद केले होते, त्यांची मुंडकी कापली होती. अशा प्रकारचा हा माणूस आहे. त्यानंतर प्रिन्स अकबर म्हणजे त्याचा मुलगा, औरंगजेबाचा मुलगा प्रिन्स अकबर, याच्या पण तो मागे लागला होता. कारण प्रिन्स अकबरने, अकबर शहजादा याने छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर संधान बांधण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी तो या प्रिन्स अकबरच्या इतका मागे लागला की शेवटी प्रिन्स अकबरला भारत सोडून पर्शियामध्ये पळून जावं लागलं आणि तिकडेच त्याचा मृत्यू झाला. ही महत्वाची गोष्ट. त्यानंतर गुरु तेग बहादूर जे आहेत पंजाबमधले, त्यांचा 1675 मध्ये त्यांनी अशाच प्रकारे दिल्लीमध्ये शिरच्छेद केला होता. आणि त्यानंतरच मग पुढचे जे गुरु गोविंद सिंग यांनी पुढे शीख धर्माला, शीख पंथाला पुढे सगळे नेतृत्व दिलं, हे आपल्याला बघता येतं. त्यानंतर जे आदिलशाही आणि कुतुबशाही होती, त्यातला अबुल हसन कुतुबशाह आणि सिकंदर आदिलशाह यांना दोघांना पण त्यांनी कैदेमध्ये टाकलं आणि कैदेमध्येच त्यांचा मृत्यू झाला. अशा प्रकारचा माणूस होता. त्यांनी जर स्वतःच्या कुटुंबामधल्या लोकांची जर गय केली नसेल त्यांची मुंडकी छाटण्यापासून किंवा त्यांना तुरुंगात टाकण्यापासून, तर तो इतरांची काय तमा बाळगेल किंवा इतरांची काय काळजी घेईल किंवा इतरांच्या बद्दल त्याला त्याच्या मनामध्ये ममत्व किंवा काय बाकीच्या भावना असण्याची काय किती शक्यता आहे. हा पहिला मुद्दा. त्याचं जे रुथलेस जे ऍडमिनिस्ट्रेशन होतं राजकारणाची किंवा समाजकारणाची किंवा रयतेला मॅनेज करण्याची पद्धत जी होती ती अशा प्रकारची होती. त्यामुळे एक माणूस म्हणून तो अतिशय हिंसक पाशवी वृत्तीचा असं म्हणता येईल. दिसायला तो शांत दिसायचा, पण ज्या कृत्य होती त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की तो अतिशय हिंस्र अशा रानटी किंवा अमानवी स्वभावाचा होता असं म्हणता येईल. त्यामुळे त्याचं जे एक्सटेन्शन आहे तेच आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या ज्या छळामध्ये झालेलं दिसून येतं. त्यानंतर हे दुसरा हा पहिला मुद्दा, त्याचं बेसिक कॅरेक्टर. दुसरा महत्वाचा मुद्दा, त्याचे जे अपमान झाले, इन्सल्ट आणि ह्युमिलेशन सगळ्यांसमोर झालं. हे अपमान एकाच ठिकाणी झाले नाहीत. हा जो अपमानाचा पाढा आहे तो आपल्याला वाचता आला, वाचायचा आहे आपला थोडक्यात. त्यासाठी मी ज्या मगाशी टाइमलाईन सांगितल्या त्या महत्वाच्या. 1658 साली बादशाचा राज्याभिषेक झाला, बादशाचा तो बादशाह झाला, आलमगीर झाला बेसिकली. आणि 1666 मध्ये आग्र्यामध्ये शिवाजी महाराज गेले होते, तेव्हा त्याने तिकडून सुटका करून घेतली स्वतःची. तर ही आग्र्यावरून सुटका जी आहे ती बादशाच्या तोंडावर मारलेली, थोबाडीत मारलेली होती, कारण बादशाह त्यावेळी त्याच्या ऐन भरामध्ये होता. लक्षात घ्या, 1666 मध्ये बादशाह होऊन ऑलरेडी जवळजवळ 7 वर्ष 9 वर्ष झाली होती. त्यामुळे त्याचं राज्य पूर्ण पूर्ण भारतावर होतं. त्यावेळी एक दक्षिणेतला एक साधा संस्थानिक किंवा एक साधा काय म्हणता येईल राजा आपल्याकडे येतो, आपल्या दरबारामध्ये येतो आणि आपल्यासमोर झुकत नाही आणि अशा सगळ्या गोष्टी. त्यामुळे त्याचा जो अपमान दरबारामध्ये झाला होता ती पहिली गोष्ट. त्यानंतर त्याला तेव्हा त्यांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना जे जेव्हा 9 वर्षाचे होते आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वतः 36 वर्षाचे होते, त्या जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी कैदेमध्ये टाकलं छत्रपती संभाजी महाराजांच्या बरोबर, जे तेव्हा 9 वर्षाचे होते, त्यानंतर त्या कैदेमधून जर लक्षात घ्या, मुघल बादशाहच्या दिल्लीमधल्या कैदेमधून, दिल्ली जवळच्या आग्र्यावरील कैदेमधून जर एखादा राजा पळून जात असेल तर तो पूर्ण मुघल सल्तनत जी म्हणतो आपण, त्याचे तुमचं ऍडमिनिस्ट्रेशन, तुमचे सिक्युरिटी, तुमचे मॉनिटरिंग याच्या सगळ्याच्या थोबाडीत मारलं तर काय ते. त्यामुळे त्याचा भयंकर अपमान झाला होता. आणि त्यावेळी त्यावेळी दरबारामध्ये बाकीचे पण भरपूर पाहुणे आलेले होते. त्यामुळे हा जो प्रकार सगळा झाला तो सगळ्यांसमोर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी दरबारामधून अचानक निघून जाणं वगैरे, हा जो आहे तो त्याला थोडासा इन्सल्टिंग अपमान होता, थोडासा नाही, भरपूर खूप मोठा अपमान होता आणि तो त्यांनी लक्षात ठेवला होता. हा खुनशी स्वभावाचा माणूस होता, त्यामुळे झालेला अपमान किंवा हे जे प्रकार आहेत ते शक्यतो तो विसरण्यासारखी त्याची मनोवृत्ती नसावी. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट, सगळ्यात महत्वाची, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर 1680 नंतर पण छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाचा मुलगा प्रिन्स अकबर, अकबर शहजादा आणि अकबर शहजादांनी संभाजी महाराजांची संधान साधलं होतं आणि एकत्र येण्याच्या वाटचालीत वाटाघाटी चालल्या होत्या. हा मुद्दा जेव्हा औरंगजेबाला कळाला तेव्हा औरंगजेबाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली असेल, कारण आपला मुलगा औरंगजेबाचा मुलगा अकबर शहजादा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा chhatrapati sambhaji maharaj यांच्याबरोबर संधान बांधतो, हीच गोष्ट अतिशय त्याला राग देणारी असावी, हे याच्याबद्दल काही शंका नाहीये. त्यानंतर या सगळ्या गोष्टींमुळे काय झालं, छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून निघाल्यामुळे त्याचे जे रिसोर्सेस होते, शिवाजी महाराजांच्या मागे सैन्य पाठवणं, त्यांचा शोध घेणं वगैरे, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी जो अवाढव्य कामकाज कारभार इकडे दक्षिणेमध्ये तर उभा केला होता, त्यामुळे औरंगजेबाला बादशाह म्हणून बाकीच्या जे प्रांत आहेत, अफगाणिस्तान असेल, काबूल असेल, पेशावर असेल, बांगलादेश असेल, कलकत्ता असेल, या गोष्टी या ठिकाणी लक्ष देता येत नव्हतं असं म्हणता येईल. कारण बराचसा रिसोर्सेस, पैसा, आर्मी, सगळं पायदळ, घोडदळ, हत्तीदळ सगळे आणि उंटदळ हे सगळे दक्षिणेमध्ये बऱ्यापैकी कामाला लागत होते. त्यामुळे हे डायव्हर्जन ऑफ रिसोर्सेस जे आहेत ते त्याचा ताण त्याच्यावर येत होता. ही अतिशय महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्हाला मी जो व्हिडिओ केला होता प्रोजेक्ट आग्रा, त्याच्यामध्ये एक अशी आता औरंगजेबांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला बोलवलं होतं तेव्हा त्याचा मूळ पॉलिटिकल हेतू असा होता की छत्रपती शिवाजी महाराजांना समजावून त्यांना आपले मांडलिक बनवायचं आणि त्याचबरोबर मांडलिक बनवून त्यांना दक्षिणेपासून तोडण्यासाठी त्यांना काबूल पेशावरकडे त्यांची पोस्टिंग करायची, जेणेकरून ते पर्शियावरून जे आक्रमण होतात मुघलशाहीवर ती थोपवता येतील. त्याचबरोबर शिवाजी महाराज दक्षिणेतून पण बाहेर राहतील, त्यामुळे त्यांच्यावर आपला दक्षिणेवर पण कंट्रोल ठेवता येईल. हे सगळे जे प्लॅन होते ते सगळे फिसकटल्यामुळे तो अतिशय सैरभैर झाला होता असं म्हणता येईल. कारण औरंगजेब किती मोठा असला, 40,000 स्क्वेअर किलोमीटरवर त्याचं राज्य असला आणि त्याचा GDP Bharat जगाच्या 25% असला, तरी पण जेव्हा एखादा राजा, एखादा छोटा राजा कम्पॅरेटिव्हली, पर्बत का चुहा वगैरे जे म्हणतात तसा प्रकार औरंगजेबाच्या भाषेमध्ये, तर तो राजा जर आपल्या एवढ्या भव्य आणि अवाढव्य सत्तेला चॅलेंज करणार असेल तर ती गोष्ट निप इन the बड म्हणतात, जी लवकरात लवकर संपवली पाहिजे असा त्याचा मानसिकता असावी. त्यामध्ये पण तो अयशस्वी झाला. ही बोच, ही सल नेहमी त्याच्या मनामध्ये होती. त्यानंतर हे जे मराठा, मी ज्या मला मराठा रेजिस्टन्स आणि डिफायन्स जो होता, मराठी ऐकतच नाही बेसिकली. एखादा पराभव जरी झाला तरी ते परत फिरून येतात आणि परत वार करतात. ही जी सल आहे, जवळजवळ 24 वर्ष तो शिवाजी महाराजांशी लढत होता आणि त्यानंतरचे जवळजवळ 9 वर्ष त्यांनी संभाजी महाराजांच्या बरोबर लढला तो. आणि त्यानंतर परत म्हणजे 1680 नंतर 27 वर्ष तो मराठ्यांच्या बरोबर लढण्यासाठी दक्षिणेतच होता. ही अतिशय महत्वाची गोष्ट. त्यानंतर हे जे अतिशय पॉवरफुल एनिमी जो मराठ्यांच्या रूपामध्ये जो दक्षिण मुघलशाही मुघलांना जो अतिशय मोठा असा प्रबल असा शत्रू निर्माण होता, त्याला पण लवकरात लवकर त्याला ठेचायचं होतं, पण ते जमत नव्हतं. त्यामुळे जी इन्सल्टची ही जी अपमानाची भावना आहे, ही जी सल आहे, ह्युमिलेशन सगळ्यांसमोर जे होतंय जगामध्ये, तो स्वतःला आलमगीर म्हणायचा. आलमगीर म्हणजे जगावर राज्य करणारा. आणि जगावर राज्य करणाऱ्या आलमगीरला जर सध्या दक्षिणेत असलेले शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराजांना मॅनेज करता येत नसेल, तर पर्शियाचा जो राजा होता ते पण त्याच्यावर हसत होते. त्यामुळे पर्शियाचा राजा स्वतःला आलमगीर म्हणायचा. या दोघांमध्ये पण कॉम्पिटिशन होती. त्यामुळे औरंगजेबाचा विचार केला आपण तर औरंगजेबाला दक्षिणेतली मोडून काढायची होती सगळा जो डिफायन्स, सगळा रेजिस्टन्स होता, विरोध होता तो, कारण त्याला हे दाखवायचं होतं पर्शियाच्या राजाला की मी तुमच्यापेक्षा मोठा आहे. हा थोडा धार्मिक वाद पण त्याच्यामध्ये होता की कोण बडा, आलमगीर औरंगजेब बडा की आलमगीर पर्शियाचा राजा बडा, बादशाह बडा. त्यामुळे हा एक अतिशय महत्वाचा मुद्दा होता. त्यानंतर मराठ्यांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, chhatrapati sambhaji maharaj यांनी जे काही काम म्हणजे हे जे रेजिस्टन्स होता मुघलशाहीला, मग त्याच्यावर सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी वार करणे, हल्ले करणे, लूट करणे, त्यानंतर गनिमी काव्यामुळे न सापडणे, हे जे फ्रस्ट्रेशन आहे ते वाढत होतं. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि हे सगळं मुघल टेरिटरी जे आहेत, बुऱ्हाणपूर असेल किंवा इतर गोष्टी सगळ्या, सुरत्याची लूट असेल, हे सगळं प्रेशर हळूहळू बिल्ड होत होतं. पण अनफॉर्च्युनेटली मला एक अतिशय महत्वाची गोष्ट अशी नेहमी जाणवते की छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढं फ्लॉलेस काम केलं, एवढं जबरदस्त प्रेशर निर्माण केलं होतं मुघलशाही, कुतुबशाही, आदिलशाहीवर की शिवाजी महाराज कोणत्याही पेचामध्ये, कोणत्याही ट्रॅकमध्ये सापडतच नव्हते. त्यामुळे हे जी लोक फ्रस्ट्रेट झाली होती, आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही, या कुतुबशाही आधीच गेली होती, या सगळ्या शाह्या ज्या आहेत त्या एवढ्या फ्रस्ट्रेट झाल्या होत्या की त्यांना फक्त चान्स हवा होता की हे सगळं फ्रस्ट्रेशन बाहेर काढायचं. आणि दुर्दैवाने औरंगजेबाला ही संधी मिळाली जेव्हा chhatrapati sambhaji maharaj त्यांच्या हातामध्ये सापडले. हा जो विस्फोट होता सगळ्या फ्रस्ट्रेशनचा, इन्सल्टचा, तो जवळजवळ त्याने जो झेलला होता औरंगजेबाने, जवळजवळ 1656-57 पासून ते 1689 पर्यंत हे जे सगळं आतमध्ये साचून राहिलं होते, राग, भयंकर क्रोध, हे सगळं उबाळा त्याचा जो होता त्याचा मला वाटतं परिणाम छत्रपती संभाजी महाराजांना ज्या प्रकारे त्यांनी हाताळलं त्यामध्ये दिसून येतो. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये हे सगळं करत असताना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे कधीच सापडत नव्हते. त्याच्या फितुरीचा प्रयत्न झाला, पैसे लाच देण्याचा प्रयत्न झाला, हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, परंतु काहीच होत नव्हतं. अगदी आग्रे सुटका असेल किंवा सुरतेची लूट असेल किंवा बुऱ्हाणपूर असेल, बुऱ्हाणपूर तर लेटेस्ट होतं. शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट दोनदा केली. वडील पण आपल्याला त्रास देतो आणि मुलगा त्याच्यापेक्षा जास्त त्रास देतोय. बुऱ्हाणपूर हे त्यांचं जे नाक होतं मुघल साम्राज्याचं, मध्य प्रदेशातील अतिशय महत्वाचं असं औद्योगिक केंद्र, त्याला संभाजी महाराजांनी लुटल्यामुळे तो परत बेसिकली फ्रस्ट्रेशन त्याचं एवढं वाढलं असेल की ही बेसिकली जे दक्षिणेमध्ये चाललंय ते आपल्याला झेपत का नाही, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आपण जर 40 लाख स्क्वेअर किलोमीटर राज्य करतो, सगळे आपले मांडलिक आहेत, सगळे अगदी अफगाणिस्तान पासून बांगलादेश पर्यंत आणि खाली अगदी तामिळनाडूपर्यंत, तरी पण ही जी मंडळी आहे दक्षिणेतली ती आपल्या काब्यात का नाही, आपल्या ताब्यात का नाही देत, आपल्या काबूमध्ये काय नाहीत. हे जे सल आहे, हे जे फ्रस्ट्रेशन आहे, त्याचाच जो परिणाम आहे तो त्याच्यामध्ये त्याच्या स्वभावामध्ये पण झालेला दिसून येतो. कारण आग्र्याहून सुटका झाल्यानंतर लोकांवर विश्वास ठेवण्याची त्याची जी प्रवृत्ती आहे ती आधीच कमी होती, पण ती नंतर बंदच झाली असं म्हणता येईल. आणि नेहमी भीती की हे मराठे पुढे काय करतील, पुढचा यांची चाल काय असेल, कोणत्या क्षणी काही न्यूज येईल. शाहिस्तेखानाचा जो आपण लाल महालामध्ये पोपट झाला तो पाहिला होता, त्यानंतर सुरतेची लूट पाहिली होती, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर पण chhatrapati sambhaji maharaj बुऱ्हाणपूर लुटतात वगैरे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे त्याला असं वाटत होतं की अरे हे सामनात कधी आणि हे मला झेपत का नाही. हे जे फ्रस्ट्रेशन आहे वैयक्तिक, आपण जगासमोर आलमगीर होऊन म्हणून वागतो, पण आपल्याला एक दक्षिणेतला एक जो एक संस्थान आहे, संस्थान म्हणण्यापेक्षा एक जो दक्षिणेतला जो आपला विरोधक आहे, शत्रू आहे, तो आपल्या काबूत का येत नाही, तो आपल्या ताब्यात का नाही, हे अतिशय महत्वाचं आहे. जे मेंदू पोखरणारी एखादा व्यक्ती जेव्हा रुथलेस असतो, पॉझिटिव्ह असतो आणि अगदी हार्श त्याची काम करण्याची पद्धत असते, कोणाचं ऐकत नाही आणि कोणाची तमा बाळगत नाही, कुटुंबाची पण, त्या लोकांना हे जे इगो असतात, इगो सगळ्यात मोठा असतो आणि इगोनी सगळ्यात मोठा घात केलेला दिसतो आपल्याला औरंगजेबाचा. कारण आपण पुढे येणार आहोत त्याला, कारण 27 वर्ष जेव्हा त्यांनी 1680 नंतर दक्षिणेमध्ये दख्खनमध्ये ठाण म्हणून बसला, तेव्हा त्याचे भरपूर काउन्सिलर्स, त्याचे जे राज्य अधिकारी होते त्यांनी पण सांगितलं होतं की साहेब आपण आता माघारी गेलं पाहिजे, आपल्याला झेपत नाही आहे. पण ते त्यांनी मान्य केलं नाही. त्याचं कारण असं होतं की हे दोघे पिता पुत्र त्याच्या डोक्यात गेले होते असं म्हणता येईल मराठी भाषेमध्ये. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज किंवा chhatrapati sambhaji maharaj यांचा कोणताही अवमान करण्याचा हेतू नाहीये, पण तुमच्यापर्यंत भावना पोहोचल्या पाहिजेत म्हणून हे शब्द वापरावे लागतात आपल्याला. औरंगजेबाच्या जसे संताजी धनाजी शत्रूच्या मुघलांच्या घोड्यांना पण पाण्यामध्ये दिसायचे, तशा प्रकार झाला होता की औरंगजेबाला पण जळी स्थळी काष्टी पाषाणी हे पितापुत्र दिसू लागले होते. कारण ते एवढे प्रत्येक ठिकाणी त्याच्या प्रत्येक स्ट्रॅटेजीमध्ये, प्रत्येक प्लॅनमध्ये, समजा पेशावरला औरंगजेबाला 50,000 सैन्य पाठवायचं आहे, पण त्याच्या डोक्यामध्ये नेहमी असं असेल की अरे मी जर पेशावरला 50,000 सैन्य पाठवलं आणि मराठ्यांनी परत काय आगळीक केली तर माझ्याकडे सैनिक असेल का? त्यामुळे हे जे रिसोर्सेसचं डिस्ट्रीब्युशन आहे, त्यानंतर जो इगो आहे, त्यानंतर इन्सल्टिंग ह्युमिलेशन आहे, ते आपल्या ताब्यात का नाही ते, हा जो प्रकार त्या सगळ्याचा एक क्युम्युलेटिव्ह इफेक्ट आहे तो आपल्याला दिसून येतो. आणि त्यानंतर हे पॅरानोया आणि डिस्ट्रस्ट निर्माण झाला होता. भीती नेहमी वाटायची की हे मराठे कुठून काय करतील आणि कधी येतील काय सांगता येत नाही. त्यानंतर ऑब्सेशन, या सगळ्या गोष्टींमधून हे जे 40 लाख स्क्वेअर किलोमीटर मी सांगितलं, या 40 लाख स्क्वेअर किलोमीटर मधला दख्खन हाच आपल्याला त्रास का देतो जास्त, हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. कारण बाकीचे जे आपण राज्य वगैरे पाहिले भारतामधले, अफगाणिस्तानपासून बांगलादेशपर्यंत सगळे, त्यांना येणं घेणं प्रकारे औरंगजेबाने मॅनेज केलं आणि डिस्ट्रॉय केलं किंवा काबूत ठेवलं, ताब्यात ठेवलं म्हणता येईल. पण हे दख्खन मात्र त्याचा सल, त्याच्या मला वाटतं अतिशय न सतत बोचणारा काटा बनला होता त्याच्या आयुष्यातला, असं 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 हे होतं. त्यामुळे दख्खनला कोणत्याही काहीही करून कोणत्याही परिस्थितीत काबीज करायचंच, मराठ्यांचा बिमोड कोणत्याही परिस्थितीत कसाही करायचाच, हे जे ऑब्सेशन आहे ते त्याच्या औरंगजेबाच्या मेंदूमध्ये गेलं होतं. त्यामुळेच त्यांनी बादशाह असताना पण दिल्ली सोडून किंवा आग्रा सोडून, मुघल कोर्ट सोडून 27 वर्ष दख्खनमध्ये वनवन फिरवत घालवली असं म्हणता येईल. वनवन फिरणं हे जरी आपण भाषेत बोलत असलो तरी पण त्याचा जो तंबू, त्याचा जो ट्रान्सफरेबल जो कॅपिटल होते ते 30 माइल्सचा त्याचा रेडियस असायचा. तर त्याची जी तंबू, रावटी संस्था, त्याचा जो पूर्ण लवाजमा होता त्याचा 30 किलोमीटर्स किंवा 30 माइल्स, 30 माइल्स की 30 किलोमीटर, I not sure, तेवढा त्याचा रेडियस असायचा. त्यामुळे सगळं मूव्ह करायचं, त्यासाठी पैसा लागतो, अतोनात खर्च होतो. ह्या सगळ्या गोष्टी दख्खनमध्ये कोणत्याही प्रकारे राज्य आपल्या ताब्यात घ्यायचंच, हे जे ऑब्सेशन आहे त्याचा पण अतिशय महत्वाचा पार्ट छत्रपती संभाजी महाराजांच्या अतोनात छळामध्ये झालेला दिसून येतो. चौथी महत्वाची गोष्ट, इन्फॉर्मेशन काढण्यासाठी. तुम्हाला माहिती आहे सुरतेची लूट महाराजांनी 2 वेळा केली, शिवाजी महाराजांनी 2 वेळा केली. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूर लुटलं. त्याचबरोबर स्वराज्यामध्ये येणारे बाकीचे जे रेव्हेन्यू सोर्स आहेत त्यामुळे पण स्वराज्याची आर्थिक घडी चांगली होती. त्यामुळे इन्फॉर्मेशन मिळवणं हे अतिशय महत्वाचं आणि टॅक्टिकल कारण असू शकतं छत्रपती संभाजी महाराजांच्या अमानुष आणि अतोनात छळाचं. कारण इन्फॉर्मेशन कोणत्या प्रकारचे, मराठ्यांच्या स्ट्रॅटेजीज काय आहेत, मराठ्यांचे लागेबांधे काय आहेत, त्यांचे अलायन्सेस कुठे आहेत, त्यानंतर जे दडवून ठेवलेला खजाना आहे तो कुठे आहे, त्याचबरोबर सुरतेमधून लूट आणि बुऱ्हाणपूरहून आणलेले सगळे पैसे वगैरे आहेत त्याचं काय झालं पुढे, त्याचबरोबर मुघल कोर्टमध्ये जे बहिर्जी नायकांचे किंवा मराठे छत्रपती संभाजी महाराजांचे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे हेर कोण आहेत, त्यांचे सपोर्टर कोण आहेत, जसे मिर्झा राजे जयसिंगांचा पण त्याला शंका होतीच. अशा प्रकारचे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना मुघल कोर्टात मदत करणारे कोण लोक आहेत या सगळ्यांची माहिती काढण्याचा पण त्यांनी अवश्य प्रयत्न केला असेल. आणि या प्रयत्न करतानाच छत्रपती संभाजी महाराजांना भरपूर त्रास देण्यात आला असेल असं जाणवतं. त्यानंतर पाचवी महत्वाची गोष्ट, हे सगळं करून काय मराठ्यांचं स्पिरिट जे आहे, मराठा विरोध मोडून काढण्यासाठी मराठ्यांच्या राजाला जर आपण त्रास देऊन संपवला तर बाकीचे पळून जातील असा जो त्याचा होरा होता तो फेल झालेला दिसतो. पण त्याला दाखवायचं हे होतं पब्लिकली सर्वांसमोर की मराठेशाहीचा जो छत्रपती आहे छत्रपती संभाजी महाराज यांना मी पकडून आणलेला आहे, त्यांचा मी छळ करतो आणि त्यांना मी कायमचा त्यांचा बिमोड केला. हे जर दाखवायचं म्हणजे त्याची जी पुढची पिढी आहे किंवा त्यांचे जे समर्थक आहेत ते सगळे परागंदा होतील किंवा ते सगळे हत्यार टाकतील किंवा ते सगळे शरण येतील असा पण त्याचा उद्देश असू शकतो. आणि हे जे आतापर्यंत झालेलं आहे अपमान छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यामध्ये केलेला किंवा जो डिफायन्स किंवा मराठ्यांचा जो विरोध आहे बिमोड न होऊ शकणार असा आणि सातत्याने होणारा, या सगळ्याला एकाच वेळी मराठ्यांचं स्पिरिट जे आहे बेसिकली हे जे स्पिरिट निर्माण झालं होतं त्याला मोडण्यासाठी पण त्यांनी ह्या छळाचा वापर केलेला दिसून येतो. कारण छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर त्यांच्या मला वाटतं 10-12 गावांना त्यांना फिरवण्यात पण आलं होतं. दुसरा महत्वाचा मुद्दा, मराठी सिनेमॅटिक लिबर्टी जी आहे, chhaava चित्रपटामध्ये सगळ्या गोष्टी दाखवलेल्या नाहीत असं पण आहे. बऱ्याचशा गोष्टी या दाखवू शकत नाहीत किंवा न दाखवलेल्या बऱ्या असा प्रकार पण आहे त्याच्यामध्ये. कारण छत्रपती संभाजी महाराजांचा छळ अतोनात झाला होता, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे पब्लिकली ह्युमिलेट करण्याचं, पब्लिकली इंटिमिडेट करण्याचं, बाकीच्या लोकांना भीती घालण्याचं, बाकीच्या लोकांनी काही विरोध करू नये आणि हा मराठ्यांचा विरोध इथेच मोडून काढावा, याची ही पण त्याच्या मागची भावना होती त्याची. हा जो मेसेज होता त्याच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या समर्थकांना, मावळ्यांना, बाकीच्या राज्यकर्त्यांना, फक्त मराठीच नाही पण बाकीच्या आजूबाजूचे विरोधक जे आहेत भारतामधले, आलमगीर औरंगजेबाच्या अंमलाखाली, त्यांना पण हा मेसेज पाठवायचा होता की जर तुम्ही मला विरोध केला तर तुमची गत पण अशीच होईल. हा एक कारण असावं. त्यानंतर सहावं कारण असू शकतं की त्यांनी कन्वर्ट इस्लाम कबूल करावा, असं पण जे काही काही कागदोपत्री आपल्याला दिसून येतं. काही काही लोकांच्या म्हणण्यानुसार औरंगजेबाने तो पण प्रयत्न केला असावा, कारण औरंगजेबा स्वतः अगदी डिवाउट मुस्लिम होता असं म्हणता येईल, की मुस्लिम धर्माचे तो सर्व पालन करत होता. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांनी इस्लाम स्वीकारला तर ऑब्व्हियसली पुढे छत्रपती sambhaji maharaj त्याचे मांडलिक होती आणि मुघल जो मराठा साम्राज्य आहे ते ऑटोमॅटिकली औरंगजेबाच्या अंमलाखाली येईल, हा एक आहे, हा पण एक विचार असू शकतो. त्यानंतर सायकोलॉजिकल वॉरफेअर जे आहे, म्हणजे आतापर्यंत जे काही चाललं होतं, औरंगजेबाच्या अवाढव्य सैन्य आणि मराठ्यांची तुटपुंजी परंतु गनिमी काव्याने लढण्याची जी प्रवृत्ती होती, तुटपुंजी इन the sense तुमच्याकडे जर मी कंपॅरिझन करतो म्हणून औरंगजेबाकडे जर 1.5 लाख सैनिक असेल तर मराठ्यांकडे 10,000 असेल. हा जी तफावत आहे तुम्ही फेस टू फेस कॉम्बॅटमध्ये आपण टिकू शकत नाही. त्यामुळे मराठ्यांनी गरिला टॅक्टिक्स किंवा गनिमी कावा हा जो अवलंबला होता त्यामुळे पण खूप मोठी कोंडी औरंगजेबाची झाली होती हे दिसून येतं. जोपर्यंत मराठामधला कोणी फितूर होत नाही किंवा मराठ्यांतली अंतर्गत माहिती बाहेर येत नाही तोपर्यंत मराठ्यांना काबीज करणं किंवा मराठ्यांवर कंट्रोल करणं किंवा मराठ्यांचा बिमोड करणं शक्य होत नव्हतं, हा इतिहास सांगतो. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीत पण हेच झालं. जोपर्यंत आतल्या लोकांनी, मराठी लोकांनी, आतल्या लोकांनीच, महाराजांच्या राज्यातल्या लोकांनी जोपर्यंत मदत केली नाही बाहेरच्या शत्रूंना, तोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना पकडणं शक्यच नव्हतं. आज ही जी गोष्ट आहे त्यामुळे सायकोलॉजिकल वॉरफेअर जे आहे की एकदाच मराठ्यांचा बिमोड एकदाच करायचा, कारण हे जे त्याच्या डोक्यामध्ये होतं 1656 नंतर बादशाह झाल्यानंतर जे मराठी आपल्या ताब्यातच येत नाही त्याला, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केला आग्र्यामध्ये असेल किंवा नंतर सुद्धा, तरी पण छत्रपती शिवाजी महाराज संपले नाहीत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यूनंतर सुद्धा chhatrapati sambhaji maharaj जर त्याच प्रकारे आपल्याला टफ देत असेल कॉम्पिटिशन फाईट, तर मग हे संपवायचं कसं? हा जो एक आणि अपमान, इगो, ह्या ज्या सगळ्या गोष्टी त्याचं विस्फोटक असं मिश्रण झालेलं दिसून येतं. आणि त्याच वेळी दुर्दैवाने मला असं मनावर असं वाटतं की त्याच वेळी दुर्दैवाने छत्रपती sambhaji maharaj फितुरीमुळे असेल किंवा फितुरीमुळे जे औरंगजेबाच्या ताब्यात तावडीत सापडले, त्याचा जो पूर्ण जो फ्रस्ट्रेशन होतं त्याचं औरंगजेबाचं 1616 फ्रस्ट्रेशन म्हणजे जवळजवळ 30 वर्षाचं फ्रस्ट्रेशन त्यांनी काढण्यासाठी हा सगळा खटाटोप केला असावा, ज्याच्यामुळे तो यशस्वी झाला नाहीच. उलट पक्षी छत्रपती संभाजी महाराजांच्या वीरमरणामुळे मराठी अजून पेटले असं म्हणता येईल. कारण संताजी, धनाजी, छत्रपती राजाराम, शाहू महाराज, ताराराणी यांनी नंतर जो काही मुघल साम्राज्याचा अंत लवकरात लवकर आणण्यासाठी जो आटोकाटीने प्रयत्न केला, हे सगळं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचं आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या हौतात्म्याचं हे सगळं परिपाक आहे असं म्हणता येईल. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा अतोनात छळ का झाला याच्या मागची कारणं जर अशी मला अशीही जाणवतात. ऑब्व्हियसली तुमच्या कॉमेंट्स, तुम्ही तुमच्या मनातले विचार पण समजू शकता. माझा कोणताही असा दावा नाही की मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि मी हे सगळं जे आहे ते खरंच असेल. मला ज्या गोष्टी जाणवल्या ऑब्झर्वेशन, निरीक्षण करून किंवा काही गोष्टी डॉक्युमेंटेड फॅक्ट्स असतात त्याच्यावरून, त्या मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. chhaava चित्रपटामध्ये हे सगळे गोष्ट जगासमोर आल्या. आधी ज्या फक्त ठराविक लोकांना माहिती होत्या किंवा बाकी लोकांना त्या झेपत नव्हत्या, परंतु ही गोष्टी एवढ्या आपण बेसिकली कोण आहोत, आपण कुठून आलो आहोत, आपल्याला काय करायचंय आणि आपण काय कसं वागलं पाहिजे या गोष्टी जोपर्यंत कळत नाहीत तोपर्यंत समाज हा सैरभैरा झालेला असतो. मग ते कोणतरी फॅशन, कोणतीतरी ट्रेंड, कोणतरी इन्फ्लुएन्सर यांना फॉलो करून त्या सगळ्या समाजाची घडी विस्कटते, हा एक प्रकार आहे. त्यामुळे आपल्यासमोर रोल मॉडेल कोण पाहिजेत, झुकेगा नाही असे म्हणणारे कोण पाहिजेत, हे आपण ठरवलं पाहिजे. आपल्याला बाकीचे जे मंडळी जगातली ते आपल्यासमोर भरपूर उदाहरणं मांडतील, पण आपण त्यातला कोणतं उदाहरण घ्यायचं आपल्यासाठी हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यासाठी chhaava अतिशय महत्वाचा चित्रपट ठरू शकतो. मी याच्या आधी पण व्हिडिओ केला होता की chhaava चित्रपट पाहणं आपल्यासाठी किती गरजेचं आहे, कारण या गोष्टी लोकांसमोर आलेल्याच नाहीयेत आणि त्यामुळे ह्या गोष्टी लोकांसमोर येणं हा या चित्रपटाच्या दृष्टीने मला अजून एक आशा वाटते की छावाच्या प्रचंड यशानंतर अजून 5, 10, 15, 20 चित्रपट छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि मराठ्यांच्यावर बनावेत. संताजी धनाजी या जोडगळीवर पण भरपूर चित्रपट बनू शकतात. अगदी 5-50 चित्रपटाचे विषय मी स्वतः देऊ शकतो. इतकं म्हणजे 50-60 तर माझ्याकडे ऑलरेडी मी असे तुम्हाला 1-2 तासामध्ये देऊ शकतो असे विषय. त्यामुळे हे केलं पाहिजे आपण लोकांसमोर, मुलांसमोर, विशेषतः पुढच्या पिढीसमोर या गोष्टी आल्या पाहिजेत. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असलेला हा chhaava चित्रपट पहा. त्यापासून आपण काय शिकायचं हे आपण स्वतः ठरवायचं. दुसऱ्या कोणी तुम्हाला सांगून ते तसं तुम्हाला दुसऱ्या कोणी तुम्हाला इन्फ्लुएन्स करून देऊ नका. विचार करा आणि त्यानुसार आपल्या आयुष्याची, करिअरची, समाजाची, राष्ट्राची काळजी घ्या. धन्यवाद.